नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील पाडोळी येथील एका शेतकऱ्याचा ओढ्याच्या पुरात वाहून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कळंब तालुक्यामध्ये पुन्हा तुफान पाऊस सुरू आहे. तेरणा नदीसह ओढ्या नाल्यांना पूर आला आहे. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात 4 ऑक्टोबरला पुन्हा विजांचा कडकडाटात रात्रभर प्रचंड पाऊस झाला. त्यामुळं तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले होते. नद्या, ओढे तुडुंब भरून वेगाने वाहत होते. निपाणी पाडोळी ओढ्याच्या पुरात वाहून पाडोळी येथील एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. आज सकाळी 6 वाजताच्या दरम्यान पाडोळी येथील शेतकरी विजयकुमार सत्यनारायण जोशी, वय 43 वर्ष, हे त्यांच्या नेहमीच्या कामासाठी म्हणजे दूध आणण्यासाठी आणि जनावरांना चारा देण्यासाठी शेतात गेले होते. शेतातून घरी परत येत असताना निपाणी पाडोळी ओढ्यावर पाण्याची पातळी खूप वाढली होती. बंधाऱ्यावरून पाणी जोरात वाहत असल्यामुळे पाण्याची खोली आणि प्रवाहाचा वेग याचा अंदाज त्यांना आला नाही. दुर्दैवाने हा अंदाज चुकल्यामुळे पाण्याच्या प्रचंड प्रवाहाने त्यांना ओढून नेले. वाहत्या पाण्यात त्यांचा मृत्यू झाला. मयत शेतकरी विजयकुमार जोशी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मुरुड येथील शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्यात आला आहे.